रानकवी ना धो महानोर साहित्यनगरीत जमलेले साहित्य पंढरीचे आपण सर्व वारकरी आणि हा सगळा सोहळा घडवून आणणारे चैतन्यमूर्ती आदरणीय मधुकर देशमुख साहेब, सर्वांचा नामोल्लेख टाळतो कारण वेळेची मर्यादा दिलेली आहे आणि थेट विषयाला हात घालतो. मला दिलेला विषय आहे शिक्षकाच्या बालसाहित्याचा विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर होणारा प्रभाव. शिक्षक वेगवेगळे साहित्य लिहिणारे असतात, तसं बालसाहित्यिकही असतात. आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांसाठी त्यांचे शिक्षक सर्वोत्तम आदर्श असतात. आपल्या सर मॅडमनी जे सांगितलं तेच प्रमाण, यावर त्यांचा ठाम विश्वास असतो. आमच्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षकांच्या प्रशिक्षणासाठी व्ही व्ही चिपळूणकर सर आले होते. त्यावेळेला ते म्हणाले की माझ्या नातीला मी सांगितलं की हा शब्द असं नाही बेटा, असं लिहायचा. तर शिक्षण तज्ज्ञ असलेल्या त्या व्ही व्ही चिपळूणकर सरांना त्यांची नात म्हणते, आजोबा तुम्हाला काही कळत नाही, माझ्या बाईंनी सांगितलं तेच बरोबर आहे. म्हणजे ज्यांचा देवावर विश्वास असेल त्यांच्यासाठी शिक्षक हा देव असतो आणि इतरांसाठी तो आयुष्यभराचा आदर्श असतो. आणि त्यातल्या त्यात आपला शिक्षक जर लेखक लेखिका असेल, कवी कवयित्री असेल तर साहजिकच बालकाच्या मनामध्ये त्याविषयी बालसुलभ असे अनेक प्रश्न असतात. एकदा कविता शिकवून झाल्यानंतर ओघानेच कवितेच्या आजूबाजूची पाठ्यपुस्तकात नसलेली माहिती देण्याची ज्यांना माहिती असते त्यांना सवय असते आपल्या शिक्षकांना. आणि ते सांगून झाल्यानंतर एक मुलगा माझ्याकडे आला, सर तुम्ही रोज कविता का करता का हो? तुम्हाला कविता कशी काय सुचते? आणि त्याच्या त्या विद्यार्थ्याच्या प्रश्नाचं उत्तर देणं प्रत्येक शिक्षकाचं कर्तव्य असतं, त्याप्रमाणे देत गेलो. आणि विद्यार्थी आणि बालवाचक यांचा एक संवाद सुरू झाला. हे जसं माझ्या बाबतीत घडलं तसं अनेक लिहिणाऱ्या शिक्षकांच्या बाबतीत घडतं. आणि हा संवाद तिथल्यापुरता मर्यादित राहत नाही, तर हा संवाद बालकांच्या पुढच्या वाचनाच्या प्रक्रियेचा आरंभ असतो. आणि त्यामुळे लिहिणाऱ्या शिक्षकांच्या बाबतीत बऱ्याचदा जे घडतं त्यानुसार विद्यार्थ्यांची अध्ययन प्रक्रिया उत्तम करणारा हा प्रसंग असतो. कारण पाठ्यपुस्तकातलं सगळे शिकवतात. लक्ष्मण खेडकर सरांची कविता आत्ता सरांनी सांगितली की पुस्तकातलं नको बाहेरचं शिकवा. पुस्तकात दिलेलं आपण सगळे शिकवतोच, पण जेव्हा एखादा साहित्यिक आपल्या जवळपास असेल त्याच्याबद्दलची माहिती जर मुलांना दिली तर ती मुलांना विशेष आवडते. मारुती चितमपल्लींचा पाठ इयत्ता सातवीमध्ये कोळीण.
तो शिकवायला कठीण आहे, थोडासा क्लिष्ट आहे, त्यामुळे मुलांना कंटाळा येतो. पण ज्या वेळेला आमच्यातला शिक्षक त्या विद्यार्थ्यांना सांगतो की हे मारुती चितमपल्ली आपल्या औरंगाबाद शहरात पंधरा वर्षापूर्वी आले होते, नॅशनल बुक ट्रस्टचा मेळा या ठिकाणी भरलेला होता आणि तिथं त्यांनी जे काय सांगितलं हे पक्षी निरीक्षण करण्यासाठी, प्राणी निरीक्षण करण्यासाठी त्या तो जो प्रसंग होता त्यांच्यासमोर जर मांडला तर मुलांना कळतं की यांनी पक्षी निरीक्षण करण्यासाठी किंवा या कोळ्याच्याबद्दल जी माहिती आहे ती सांगण्यासाठी त्यांना किती दिवस लागले असतील, किती त्रास झाला असेल. आणि मग मुलं बारकाईने त्याकडे लक्ष द्यायला लागतात आणि जेव्हा ते बाहेर फिरतात तेव्हा ते पक्षी प्राणी यांच्याकडे त्या दृष्टीने पाहायला लागतात. आणि साहजिकच शिक्षकाच्या अशा शिकवण्याचा विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर परिणाम होतो, तो सुपरिणामच असतो. सामान्यपणे लेखक हा त्याच्या आवडीच्या अन्य साहित्याचा वाचक असतो, त्यामुळे बालसाहित्यिक जो असतो तो बालसाहित्य आपल्यासह इतरांचं अनेकांचं वाचत असतो. आणि त्यामुळे तो साहित्य तो शिक्षक जर अभ्यासू असेल, सतर्क असेल तर त्याचं ज्ञान अद्ययावत असतं आणि साहजिकच मग तो पाठाच्या संदर्भातल्या विविध गोष्टी विद्यार्थ्यांना सांगायला लागतो. त्यामुळे आपण वाचनाची आवड पेरणं जे काय म्हणतो ना ते त्यातून नकळतपणे घडत जातं. आणि मग मुलं तुम्हाला विचारतात, सर मी कोणतं पुस्तक वाचू किंवा मी अमुक पुस्तक आणलं ते वाचलं त्याबद्दल तुम्हाला सांगतात. आणि मग ते जेव्हा सांगायला लागतात त्या त्याच्याविषयी आपण त्यांना काही जास्त सांगितलं तर विद्यार्थी आणि शिक्षक हा संवाद वाढत जातो. पाठ्यपुस्तकातला आपल्या अध्यापनाचा जो भाग असतो तो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं अधिक सुकर होतं. आणि आत्ता इतक्यात आधीच्या वक्त्यांनी जे सांगितलं की वाचन महत्त्वाचं आहे, वाचनातला संस्कार महत्त्वाचा आहे, तो संस्कार पाठ्यपुस्तकातल्या पाठांमधून कवितांमधून देण्याचा आपण आपल्या परीने प्रयत्न करत असतोच, पण त्याच्याशिवाय विद्यार्थी स्वतःहून जे वाचतात त्याच्यातून त्यांच्यावर होणारे संस्कार हे जीवनामध्ये अधिक महत्त्वाचे असतात आणि ते देण्याचं कार्य या विद्यार्थी शिक्षक संवादातून होत असतं जेव्हा शिक्षक बालसाहित्य लिहित असतो. सृजनशीलता प्रत्येकाच्या ठाई असतेच, सुप्त असते आणि ती साहजिक सहजपणे कार्यान्वित करून तिला फलदायी करणं हा बाळाचा प्रवास म्हणजे अतिशय सूक्ष्मरित्या घडणारा एक चमत्कार असतो आणि हे काम एक साहित्यिक शिक्षक सहजपणे करू शकतो. एखादा विद्यार्थी उद्युक उत्सुकतेने कधीतरी या माध्यमातून स्वतः लिहिण्याचा प्रयत्न करतो आणि धडपडतो, लिहितो, इथं त्याची सर्जनशील वाटचाल सुरू झालेली असते. अभिव्यक्ती विकास हे आपल्या शिक्षणाचं एक ध्येय असतं आणि विद्यार्थी स्वतः व्यक्त व्हायला शिकतात. सरांनी सांगितलं की लोकांनी आत्महत्या केल्या, का केल्या? कारण ते व्यक्त झाले नाहीत कुठे. मग विद्यार्थ्यांना जर आपण बालपणीच व्यक्त व्हायला शिकवलं तर ते कोणत्या ना कोणत्या माध्यमातून व्यक्त होतील. मी आज उभा आहे तर माझ्या शिक्षकाचा यामध्ये फार मोलाचा वाटा आहे. मला जे डी पंचभाई नावाचे शिक्षक होते, संस्कृत मराठी शिकवायचे, खूप उत्तम शिकवायचे. मी शिक्षक झाल्यानंतर पण त्यांना भेटायला जायचो. म्हणजे शिक्षक हा आपल्या विद्यार्थ्यांना कायम शिकवत असतो. मला चार पाच वर्ष झाले नोकरीला नंतर सरांना मी भेटायला गेलो होतो. तिथं एक एक तीस सेकंदाचा एक प्रसंग सांगतो की सर एका वर्गात थांबलेले होते आणि बाकीच्या शिक्षकांना मी ओळखत नव्हतो, मग त्यांना भेटायचं म्हणून मी त्या ठिकाणी थांबलो.
सर वर्गातून आले, त्यांनी मला पाहिलं, माझ्याजवळ आले, मग विचारलं काय कसं चाललंय. मी सांगितलं सरस्वती भवन नावाच्या नामांकित शिक्षण संस्थेत आहे, माझ्यासोबत साहित्यिक शिक्षक वगैरे काही आहेत, तू काय वाचतो? त्यांनी मला विचारलं. म्हटलं हो सर मी वाचतो थोडंफार. इतक्यात बाजूने एक सेवक मुख्याध्यापकांच्या केबिनकडे निघाला होता, त्याच्या हातात जग होता आणि पेला होता पाण्याचा. त्यांनी त्याला बोलावलं इकडे. मी म्हटलं कशासाठी बोलावलं आता, मी तर विद्यार्थी सरांचा, कशा? त्यामुळे हे बघ, हा जग तुझ्या हातात दिला आणि हा पेला तुझ्या जर हातात दिला, तुला सांगितलं की या पेल्यात पाणी ओत, तर ओतता येईल का? म्हटलं हो. किती ओतशील? म्हटलं तू भरेपर्यंत. आणि भरल्यानंतर पण जर तू ओतलं तर काय होईल? म्हटलं ते सांडेल. तेवढ्यात त्यांनी सांगितलं त्या सेवकाला, म्हटलं तुझा आता. आणि मग मला माझे पंचबाई सर म्हणाले, वाचनाचं तसंच असतं, जेव्हा तू खूप वाचशील ना, वाचन करतोस, मला त्यांनी आधी विचारलं, मी सांगितलं कोणती पुस्तकं वाचली, तू जेव्हा तुझं वाचन प्रचंड होईल, खूप होईल, त्यावेळा तुझ्या वाच वाचन हे मनाचं अन्न असतं, मनाचा विकास होईल आणि तुझं जे काय अनुभव असतील ते सगळे एकतर तुझ्या मुखातून बाहेर पडतील किंवा तुझ्या लेखणीतून बाहेर पडतील. कारण ते पाणी जसं ग्लासातून बाहेर पडतं तसं तुमच्या मनातलं हे जे विचार असतात ती अभिव्यक्ती तुमच्या हातातून किंवा तो मुखातून बाहेर येते. सुदैवाने मला बऱ्यापैकी बोलता पण येतं आणि बऱ्यापैकी लिहिता पण येतं, ही माझ्या सरांची कृपा आहे. हे जसं माझ्या बाबतीत घडलं तसं आपल्यापैकी अनेकांच्या बाबतीत घडलेलं आहे. फक्त मी इकडच्या बाजूला येऊन सांगतोय, पण हे सांगण्यासाठी आपल्याला लिहावं लागतं आणि मग ते लिहिणारे लेखक होतात आणि हेच आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे. अशा माध्यमातून जेव्हा आपण विद्यार्थ्यांना शिकवतो तेव्हा साहजिकच त्यांचा सर्वांगीण विकास होतो, कारण मुलांचा सर्वांगीण विकास हे एकूण शिक्षणाचं कोणत्याही एज्युकेशन पॉलिसीचं ध्येय असतं. तर अशा प्रकारे आपल्याला जर विद्यार्थ्यांचा विकास घडवायचा असेल, मुद्दे भरपूर आहेत, मी दोन तीन पानं आणलेत पण मर्यादा आहे म्हणून फक्त मुद्द्याला धरूनच बोलायचं. म्हणून आपण जर शिक्षक साहित्यिक असेल तर त्यात सरांनी सांगितलं, एका मॅडमनी सांगितले, बालक हा शिक्षकाच्या प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण करत असतो आणि त्याच्यातून तो शिकत असतो. मग मी जर जाता येता माझ्या हातामध्ये पुस्तक असेल कोणतं, मुलं ते बघत असतात सरांच्या हातात काय आहे, पुस्तक आहे कोणतं आहे, मग बघतात काही मुलं विचारतात सर कोणतं पुस्तक आहे, मला मिळेल का वाचायला. आणि ही मुलांची उत्सुकता जी आहे ती उत्सुकता आपण शिगेला पोचवून किंवा त्यांच्या त्याच्याबद्दल त्यांना सांगून किंवा त्याच्याबद्दल वेगळं सांगून, मोटिवेशनल ज्याला म्हणतो आपण, अशा प्रकारे प्रेरणादायी जर विद्यार्थ्यांना आपण सांगत गेलं तर त्याचा निश्चितपणे सकारात्मक उपयोग होतो. आणि प्रत्येक शिक्षक आपल्या पातळीवर ते करत असतोच, फक्त आपण साहित्यिक आहोत या दृष्टीने विचार करण्याचा प्रयत्न केला आणि त्याप्रमाणे लिहिण्याचा प्रयत्न केला. सरांनी आपल्याला ही संधी दिलेली आहे, त्यामुळे अनेक शिक्षक आता जे ती समोर बसलेले आहेत, निमंत्रित मराठीचे शिक्षक म्हणून आहेत, ते सुद्धा काही ना काही कुठे ना कुठे लिहित असतील आणि त्यातून त्यांना सुद्धा प्रेरणा मिळेल आणि त्यांचे सुद्धा विद्यार्थी निश्चितपणे लेखनाची प्रेरणा घेतील. असे अशा शिक्षकांचे विद्यार्थी साहित्यिक होण्याचा त्यांच्या आयुष्यामध्ये अधिक संभव असतो. याचं उदाहरण मी तुमच्या समोर आहे, तसं अनेक उदाहरणं आहेत, अनेक साहित्यिक त्यांच्या मुलाखतींमध्ये हे सांगतात आणि त्यामुळे आपण तो प्रयत्न करूया. मला या ठिकाणी बोलावलं, संधी दिली, ऐकून घेतलं, धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर श्री संजय एकनाथराव कुलकर्णी यांचा सत्कार श्री गिरीश जोशी करतील अशी मी त्यांना विनंती करते.